नमस्कार, मी अनिल जगताप. उद्या तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी सकाळी 11 ते 1 या दरम्यान धरणे आंदोलन करण्यात येत आहे. जसं की आपण सर्वजण जाणता, ऐन लोकसभेच्या आचारसंहितेच्या काळात खरीप 2023च्या संदर्भात केंद्र शासनानं एक जुलमी परिपत्रक काढलेलं आहे. त्यामुळं 75% शेतकरी पीक विमापासून वंचित राहत आहे. धाराशिव जिल्ह्यातील 5,19,000 शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 20,000 प्रमाणे 4.5 लाख हेक्टरसाठी 900 कोटी रुपयाचा फटका बसलेला आहे. हे परिपत्रक रद्द व्हावं, तसेच कांद्याचं अनुदान, दुधाचं अनुदान, अवकाळी पावसाचं अनुदान, सततच्या पावसाचे अनुदान, प्रोत्साहन अनुदान आणि तुषार संचाचे शासनाकडे थकीत असलेले अनुदान तातडीने मिळावे. त्याचप्रमाणे सोयाबीन व कापूस उत्पादन शेतकऱ्यांना अनुदान देताना ई पीक पाहणीची अट रद्द करावी. खरीप 2020मधील विलंब रकमेसाठी व्याज मागणी याचिका मंजूर झालेली आहे, ती रक्कम तातडीनं शेतकऱ्यांना देण्यात यावी. या व अशा अनेक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी तुळजापूर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन होत आहे. धाराशिव जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन मी या निमित्तानं करत आहे. नमस्कार.